और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
यंदाच्या पावसाळ्यात कल्याण डोंबिवलीमधील अंतर्गत रक्ष रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. डोंबिवली पश्चिम येथील सुभाष रोड आणि महात्मा फुले रोडवर पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना मार्गक्रमण करताना तारेवरची कसरत करावी लागते. याबाबत केडीएमसी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी केल्या, मात्र प्रशासन तात्पुरती डागडुजी करते, मात्र पुन्हा पावसात या रस्त्यांवरील खड्डे डोके वर काढतात. त्यामुळे वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. या निषेधार्थ ठाकरे गटाने महात्मा फुले रोडवर पडलेल्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करत प्रशासनाचा निषेध नोंदवला. प्रशासनाने खड्ड्यांबाबत तोच निर्णय घेतला नाही तर इथून पुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील ठाकरे गटाने दिलाय.
खरं तर गेल्या पंचवीस वर्षामध्ये या सुभाष रोडची जे दैनंदिन व्यवस्था आहे, हे दुर्लक्ष चालू आहे. इकडे खड्डे पडलेले आहेत आणि वारंवार जनतेच्या मागणीनुसार आम्ही वारंवार अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून त्यांना सांगत आलो की बाबा हे खड्डे वगैरे व्यवस्थित पावसाच्या आधी करा म्हणून, परंतु त्यांनी दुर्लक्ष केलं. आज आम्हाला ही वाईट जर परिस्थिती आली असेल तर हे खड्डे करण्याची, तर आज आम्हाला फारच वाईट वाटते या बाबतीमध्ये. त्यामुळे आम्ही इथं वृक्षारोपणचा कार्यक्रम या सुभाष रोड इथे करत आहोत.
रोशनी खोत, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.